नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. छत्रपती शिवरायांचा पुतळा जो मालवणच्या राजकोटमध्ये पडला किल्ल्यावर, तो पुतळा का पडला? आमचा अभ्यास कमी पडला की निष्ठा कमी पडल्या, असे मुद्दे आता चर्चेला येत आहेत. दोन उदाहरणं सांगतो. एकदा एका रेल्वेमध्ये प्रवास सुरू होता आणि अचानक रेल्वे सुरू असताना एका इसमानी ट्रेनची चेन खेचली. स्वाभाविकपणे ट्रेनची चेन खेचल्यानंतर गार्ड आला. त्या ज्यांनी ते ट्रेनची चेन खेचली होती, ओढली होती, त्याला विचारण्यात आलं आणि बाकी सगळे ट्रेनमधले लोक होते, त्यांना पण आश्चर्य वाटलं, अरे कसं काय? तर तो म्हणाला की समोरच्या बाजूला रेल्वेची पटरी उखडलेली आहे म्हणून मी चेन ओढलेली आहे. गार्डने गाडी थांबली स्वाभाविकपणे आणि जाऊन समोर ते पाहून आले, तर आश्चर्य म्हणजे त्या ठिकाणची रेल्वेची पटरी उखडलेली होती आणि जर रेल्वे पुढे गेली असती तर अपघात झाला असता. आता हे त्या माणसाने जे ओळखलं ना, त्या माणसाचं नाव आहे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. आजही इंजिनियर्स डे त्यांच्या नावाने साजरा केला जातो. किती चाणाक्ष बुद्धी असेल बघा, केवळ आवाजावरनं त्यांनी हे लक्षात घेतलं, ट्रेनचा आवाज बदलतोय हे लक्षात घेतलं. इतका मोठा माणूस आमच्या देशात होता. दुसरं एक उदाहरण, छत्रपती शिवरायांच्या काळामध्येच सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे तिथला गडकोट किल्ल्याचं बांधकाम सुरू होतं. हिरोजी इंदोलकर त्याचे इंजिनियर होते आणि त्याच कालावधीमध्ये आग्र्याला शिवाजी महाराजांना अटक झाली. काय होईल माहिती नाही, पैसे संपले. इंदोलकरांनी स्वतः कर्ज काढलं आणि किल्ल्याचं बांधकाम पूर्ण केलं. महाराज आले. महाराज म्हणाले, काय हिरोजी तुला काय बक्षीस देऊ? ते म्हणाले, महाराज काही मला काही नको, काही बी नग. नाही म्हणे, असं कसं तुला बक्षीस घ्यावं लागेल? तो म्हणाला, देणारच असाल मला बक्षीस तर जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवरती माझं नाव लिहा. महाराज म्हणाले, काय एकदम पायरीवर प्रसिद्धी? महाराज अजिबात नाही.
तुम्ही जेव्हा जेव्हा जगदीश्वराच्या मंदिराच्या दर्शनावर याल आणि पायरीवर जेव्हा पाय ठेवाल तेव्हा माझ्या मस्तकाला तुमच्या चरणाचा स्पर्श झालेला असेल आणि याचा आनंद मला होईल, आणि म्हणून त्या पायरीवर माझं नाव लिहा. एवढीच लिहायचंच असेल, बक्षीस द्यायचंच असेल तर हे बक्षीस द्या. बघा, सेवेसी तत्पर हिरोजी इंदुलकर असं त्या पायरीवर आजही नाव लिहिलेलं आहे. काय निष्ठा होती बघा त्या काळामध्ये. ही दोन उदाहरणं अतिशय महत्त्वाची आहेत. आणि ज्या ठिकाणी पंतप्रधान यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं, त्यांचा पुतळाच आठ महिन्यामध्ये पडतोय. काय वादंग सुरू आहे. आम्हाला सहा फुटाचाच परवानगी मागण्यात आली होती, आम्हाला ती तीस फुटाची परवानगी माहितीच नाही. असे खुलासे प्रतिखुलासे चालू आहेत आणि एकमेकावरती ढकलण्याचा प्रयत्न होतोय. घडलेल्या घटनेवरती आता राजकीय पक्ष एकमेकावर चिखलफेक करतायत. ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, अमुक दोषी, दोष कोणाचा हा भाग वेगळा. घडलेली घटना ही अतिशय वाईट आहे. आता त्याला दुरुस्त कसा करता येईल यासाठी सर्वांनी एक व्हायला पाहिजे. पण दुर्दैवाने निवडणुकीचं राजकारण आमच्याकडं केलं जातं आणि त्यात सगळेच पक्ष मशगूल आहेत. मग तो संबंधित आर्किटेक्ट असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, आणि मग त्याच्यासाठी आता ते फरार आहेत. स्वाभाविकपणे त्यांचं काम हे चांगल्या दर्जाचं झालं नाही हे सिद्धच झालंय. पंचेचाळीस किलोमीटर वेगाने वारा आला व नारळाचं झाड, झाडावरचं नारळ पडत नाही, पुतळा पडतो. सगळे विषय अतिशय विचित्र आहेत. त्याचे जे आत्ता खुलासे प्रतिखुलासे चालू आहेत ते वाईट आहे, पण त्याहीपेक्षा अतिशय वाईट आहे ते ठिकठिकाणी होते ते आंदोलन, एकमेकांवरती चिखलफेक. देश म्हणून, राष्ट्र म्हणून आम्ही एकत्र कधी उभे राहणार आहोत की नाही, या सगळ्या विषयाची आम्हाला काही अस्मिता आहे का नाही? प्रत्येकजण छत्रपती शिवरायांचं नाव घेतात आणि आपल्या राजकारणाची पोळी बाजू पाहतात. आत्ताही या निवडणुकीच्या पुढे पुन्हा एकदा नव्याने छत्रपती शिवरायांच्या नावाने पुन्हा ऊर बडवणं चालू आहे. आपापसामध्ये एकमेकाला आरोप प्रत्यारोप करणं चालू आहे. पण मी जी दोन उदाहरणं दिली, विश्वेश्वरय्यांचं विश्व मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या आणि दुसरं हिरोजी इंदुलकर, यातून काही आम्ही स्वतः बोध घेणार आहोत की नाही हे अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.